स्त्रियांचा सन्मान. महाराजांचा एक कडक नियम होता, स्वराज्यातील तसेच परराज्यातील स्त्रियांचा आदर केलाच पाहिजे. याची प्रचिती येते जेव्हा मोगली फौजेतील रायबागीन शिवरायांच्या विरोधात उमरखिंडीत लढते. त्यात तिच्या पराभवानंतर तिला महाराजांनी फक्त सन्मानपूर्वक वागणूक दिली नाही, तर तिला आदर सत्कार करून तिला तिच्या छावणीत देखील सुखरूप पोहोचवले. एकदा शिवाजी महाराजांच्या समोर गावाच्या मुखियाला धरून आणले गेले. त्याच्यावर एका विधवेची अब्रू लुटल्याचा गंभीर गुन्हा सिद्ध झाला होता. तेव्हा शिवरायांचं वय फक्त चौदा वर्ष होतं. चौदा वर्षाच्या शिवरायांनी तात्काळ मुखियाचे दोन्ही हात व पाय कापण्याचा आदेश दिला. एकदा दक्षिण दिग्विजयावरून स्वराज्यात परतत असताना कर्नाटकातील बेलवाडीच्या किल्लेदार सावित्रीबाई देसाई या महाराजांच्या विरोधात लढल्या. त्यावेळी त्यांच्यासोबत गैरवर्तन करणाऱ्या सरदारांना महाराजांनी शिक्षा दिली व त्यांच्या बाळाला मांडीवर बसून दूध पाजल्याचे शिल्प आज देखील शिल्पस्वरूपात यादवालयात दिसते. शिवरायांनी त्यांच्या प्रत्येक महत्त्वपूर्ण मोहिमेसाठी जिजाऊंसोबत विचारविनिमय केल्याचे आपल्याला इतिहासात दिसते. स्वराज्यातील प्रत्येक निर्णयात महिलांचा सहभाग होता, हे जिजाऊबाईंच्या सक्रिय सहभागातून आपल्याला दिसते. शिवाजीराजांच्या महिलाविषयक धोरणामुळेच नंतरच्या काळात संभाजी महाराजांच्या राणी येसुबाई, राजारामांच्या राणी ताराबाई या स्वराज्य रक्षणासाठी निर्भीडपणे पुढे आल्या.